या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सोलापुरातील हृदयद्रावक दुर्दैवी अग्नितांडवात दगावलेल्या मयतास कारणीभूत असणाऱ्या यंत्रणेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. कॉम्रेड आडम मास्तर. सोलापूर, दिनांक 19, अक्कलकोट रोड MIDC परिसरातील सेंट्रल कारखान्यास 18 मे 2025 रोजी पहाटे 3:30 वाजता भीषण आग लागली आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल 12 तास लागले. या दरम्यान या भीषण आगीत चिमुकल्या 1.5 वर्षाच्या बाळासह 8 जण आगीत भस्मसात झाले. ही घटना सोलापूरच्या औद्योगिक वसाहतीत काळा दिवस ठरला आहे. आगीत अडकलेल्या लोकांना मदतीसाठी पहाटे 4 वाजता अग्निशामक दल आणि संबंधित महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे फोनद्वारे संपर्क केले. मात्र त्या ठिकाणी यंत्रणा घटनास्थळी पोहोचण्यास तब्बल 1 ते 1.5 तास विलंब झाला. सुरुवातीला अग्निशामक दलाची गाडी, त्यात पाणी नव्हते, ती रिकामीच गाडी होती. ती गाडी परत पाठवल्यानंतर दुसरी गाडी आली, त्यात पाण्याचा उच्च दाब नव्हता. अधिकाऱ्यांना सदर घटनेची माहिती मिळूनही तात्काळ घटनास्थळी पोहोचू शकले नाही. ही माहिती मला मिळताच माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या निवासस्थानी गेलो होतो, मात्र ते परगावी असल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. त्यानंतर पालिका आयुक्त माननीय डॉक्टर सचिन ओंबासे यांनी याची माहिती दिली, तोपर्यंत वेळ निघून गेली होती. जर पालिकेची आपत्कालीन यंत्रणा सजग आणि सतर्क राहिली असती तर कदाचित ही दुर्दैवी घटना घडली नसती. आज नियंत्रणात आणण्याची संधी गमावल्याने आगीत अडकलेल्या 3 जणांनी आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात असताना जागीच बेशुद्ध झाले. त्यानंतर त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. 7 असता डॉक्टरांनी 7 जणांना मृत घोषित केले. उर्वरित 5 लोकांना बाहेर काढण्यासाठी पाणी, अग्निशामक दल, तत्सम यंत्रणा कार्यरत राहून प्रयत्न केले, परंतु ते 5 दगावले. वास्तविक पाहता सोलापूर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त व संबंधित विभागाचे अधिकारी यांची यंत्रणा याकामी अकार्यक्षम व निष्प्रभ ठरली. त्यामुळे यांना जबाबदार धरण्यात यावे व संबंधित भीषण अग्नितांडवाची सखोल व निपक्षपाती चौकशी करून या दुर्दैवी घटनेस कारणीभूत असणाऱ्या यंत्रणेवर भारतीय न्याय संस्था कलम 100 प्रमाणे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात यावा, अशी मागणी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. तसेच मयताच्या कुटुंबियाप्रती सहानुभूती व्यक्त करत सांत्वन केले. सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल टेक्स्टाईल मिल टॉवेल कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मालक आणि कामगार कुटुंबातील एकूण 8 जणांचा मृत्यू झाला आहे. रविवारी पहाटे 3:30 वाजता आग लागल्यानंतर याची माहिती सुरक्षा रक्षकाला समजल्यानंतर त्याने बाजूच्या कारखान्यातील सुरक्षा रक्षकाला सांगून अग्निशामक दलाला कळवले. विलंबाने अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी आल्या. कारखान्याच्या आतील भागात जाण्यासाठी अरुंद रस्ता असल्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. तोपर्यंत आग मोठ्या प्रमाणावर भडकली होती. कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी तसेच एक कामगार कुटुंबीय असे एकूण 8 जण या कारखान्यात काम करून तेथेच राहत होते. मेहताब बागवान, त्यांची मुलगी हिना वसीम शेख आणि मुलगा सलमान मेहताब बागवान या 3 कामगार कुटुंबातील सदस्यांचे मृतदेह सकाळी बाहेर काढण्यात आले. तर कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी यांच्या कुटुंबातील 4 व कामगार कुटुंबातील 1 अशा 5 जणांचा शोध सुरूच होता. मात्र दुपारी ओळखण्यापलीकडे झालेले कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी, त्यांचा नातू अनस वय 26, नातसून शिफा मंसुरी वय 24 तसेच नातवाचा मुलगा युसुफ वय 1 व कामगार मेहताब बागवान यांची पत्नी आयेशा बागवान अशा 5 जणांचे मृतदेह मिळाले. सर्व मृतदेह शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली आहे. MIDCमध्ये असलेल्या कारखान्यामध्ये टॉवेलसह अन्य साहित्य तयार करण्यात येत होते. पहाटे 3:30 वाजता आग लागल्यामुळे आगीवर लवकर नियंत्रण आणता आले नाही. सोलापूर शहरासह अन्य ठिकाणाहून तसेच NTPCमधून सुद्धा आगीचे बंब मागवण्यात आले. मोठ्या प्रमाणावर पाणी मारण्यात आले, परंतु आग धुमसतच होती. जवळपास 5 ते 6 तासानंतर आगीवर नियंत्रण आणण्यात यश आले. मात्र आतून ओरडण्यात येत असलेला आवाज तोपर्यंत बंद झाला होता, अशी माहिती अग्निशामक दलाच्या जवानांनी दिली. अग्निशामक दलाच्या काही जवानांना देखील भाजले आहे.
18 तारखेला पहाटे 3:30 वाजता MIDCच्या सेंट्रल टेक्स्टाईलला अचानक आग लागून 8 माणसं मृत्युमुखी पडलेलं आहेत. त्यात मालकाचे 4 आणि कामगाराचे 4 असं दुर्दैवी अंत त्यांचं झालेलं आहे. आग लागल्याबरोबर अग्निशामक दलाला ताबडतोबीनं यासंबंधी सूचना देण्यात आली, पण रिकामी गाडी त्या ठिकाणी आली. दुसऱ्यांदा गाडी आलं, पाण्याचं प्रेशर नव्हतं. आपत्कालीन व्यवस्थेमध्ये महानगरपालिके यंत्रणा पूर्णपणे निष्क्रिय झाल्यामुळं या 8 माणसाच्या मृत्यूला सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत. महापालिकेचे आयुक्त आणि DCP police यांच्याशी बोललो. त्या कारखान्याचे मालक 5:30 वाजेपर्यंत मोबाईलवरनं आपल्या आत्मा, आपले जे स्वकीय आहेत, आपले जे मित्र आहेत, आपलं परिवार आहे, यांना कळवून आम्हाला वाचवा वाचवा असं टाळू फोडलेलं होतं. महानगरपालिकेची यंत्रणा 15-20 मिनिटामध्ये जर त्या ठिकाणी पूर्ण सज्जतेने पोचले असते, या 8 माणसं वाचलं असतं आणि आगीला एवढं मोठं स्वरूप मिळालं नसतं. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, संबंधित अधिकाऱ्यांना माझी अशी मागणी आहे, महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल करा, त्यांना त्याच्याखाली अटक करून केस चालवा. त्याशिवाय कारखानदार आणि कामगाराचं समाधान होणार नाही. या गंभीर घटनेला पूर्णपणे सोलापूर महानगरपालिका जबाबदार आहे. त्याबद्दल त्या यंत्रणेचा मी तीव्र निषेध व्यक्त करीत आहे.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.